यांची आर्ट ऑफ लिव्हिंग ही संस्था अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये खूप कामगिरी करते, योगाच्या क्षेत्रामध्ये करते आणि आता एक वेगळा असा उपक्रम हा श्री श्री रविशंकर यांनी संपूर्ण भारतामध्ये घेण्याचा ठरवलेला आहे. आपल्याला माहिती आहे की सोरटी सोमनाथ हे जे शिवलिंग आहे, ज्यावेळेला मोहम्मद गझनी यांनी त्या ठिकाणी सोरटी सोमनाथवर हल्ला केला त्यावेळेला हे शिवलिंग तोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे हे ह्या शिवलिंगाचं जे वैशिष्ट्य होतं हे संपूर्ण भारतामध्ये त्या काळामध्ये ज्ञात होतं की हे शिवलिंग अधांतरी आहे, हे कुठलाही आधार न घेता त्या ठिकाणी प्रस्थापित झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जे त्याचे भंग झाल्यानंतर जे त्याचे तुकडे होते हे त्या काळामध्ये दक्षिणेमधले जे ब्राह्मण कुटुंबीय आहेत त्यांनी दक्षिणेमध्ये नेऊन त्याची जपणूक केली आणि त्यावेळेला त्यांना असं हे होतं की सध्या योग्य वेळ नाही हे लोकांच्या समोर नेण्याचं. आणि ते आता आणि त्यांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं होतं की शंकर नावाचं एक आपण त्याला असं म्हणू शकतो गुरु येतील, त्यांच्या ताब्यात तुम्ही हे द्या. आणि त्याप्रमाणे त्या ब्राह्मणांनी ते तुकडे म्हणजे शिवलिंगाचे जे अवशेष होते ते त्यांच्याकडे दिले. आणि आजही जर तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये आपोआप कसं तरंगू शकतं, तर त्याच्यामध्ये मॅग्नेटिक अंश आहे आणि आजसुद्धा ते तुकडे एकामेकाला जोडले जातात त्या आकर्षणाने. असं मॅग्नेटिक हे कुठल्या ह्याच्यामध्ये आढळत नाही. तर हा एक अनेक वर्षाचा भारताचा ठेवा आहे जो आता लोकांच्या समोर येतो आहे. तर त्यांनी कोकणामध्ये सुद्धा त्यांनी दौरा लावलेला होता आणि ह्या शिवलिंगाचं पूजन आणि ते लोकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. तर सावंतवाडीला ते 18 तारीखला सकाळी 9 ते 10 पूजा असणार आणि 10:30पासून मग लोकं येऊन ते दर्शन घेऊ शकतील. आता शेवटी हा श्रद्धेचा भाग आहे, त्याच्यामुळे कोणी यावं हे ज्याच्या त्याच्या मनावर आहे, परंतु आपल्या शहरामध्ये येत असताना लोकांनी त्याचा लाभ घ्यावा अशी सर्व नागरिकांना सावंतवाडी शहरातल्या विनंती आहे.
सावंतवाडीत कुठे?
सावंतवाडी शहरामध्ये माझ्या घरी येणार, त्यांना माझ्या ऑफिसमध्ये ते दर्शनासाठी ठेवलं जाणार आहे. आणि हे ठेवण्यामागे वैदिक धर्म संस्थान आणि the art of living ते सिंधुदुर्गची त्यांची जी ब्रँच आहे त्याचे हे सगळे पदाधिकारी आहेत, त्यांनी पुढाकार घेतल्यामुळे हा कार्यक्रम सावंतवाडीला होऊ शकला.